शिवा एक फोटो. पिल्ल कुठे चिमणे? पिल्ल कुठे? शिवा. ऐ ऐ असू दे. दूर गेले. तुला नाही नेलं, तुला नाही नेलं पप्पाने. पप्पाला काय सांगितलं तू? बघ आले पप्पा, तर आले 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 कुठं आता परत आले पप्पा. हा सांग. ऐ ऐ शिवा एक फोटो, शिवा एक फोटो बघ. अरे बघ, ए इकडे माझ्या माझ्या अगं माझ्या बघ. एक एक काढ ना शिवा फोटो. शिवा एक फोटो काढ ना. एक फोटो काढ. आले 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 आले. काय झालं काय झालं काय झालं? अगं बाई. अरे चिमण तिचं काढते बघ तुला. चिमणला म्हणा पिल्ल कुठे, पिल्ल कुठे चिमणे, पिल्ल कुठे? किती हा किती पिल्ल झाली शिवा चिमणला? चार झालीत ना. कुठे चिमण पिल्ल? चिमण कसे आले आपल्याकडे लगेच? हा चिमणे, अगे चिमणे, ए चिमण, चिमणची पिल्ल कुठे गेली?
अग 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 चिमणे. आमचा एकच भावाचं हा देते शेवटी तुझं भावाचं ना.
तिच्या हातात ताट दे रे थोडं फक्त. किती वाट
टिकेल असेल.
ओय तू उचल माग जा. शौर्य तिच्याकडे बघ, तिच्याकडे. दादाला दे बरं.
गोल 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 जाम पकड जाम. कसं निवड मेंढर काढीवरती.
शौर्य तिकडे बघ, दीदीकडे बघ, श्रीमाई त्याच्याकडे बघ. शौर्य दीदीकडे बघ.
शिवा
शिवमंगलम सावधान.
अगा देवा शिवा.
श्रीमाई ये, तुझा फोटो काढू दोन.
टिकली.
ती बघ.
ए बाजलो इथे किती.
चल चल जायचं आपल्याला, चला चला.
ते कलरचे नाही आवडत.
रावली मामा.
ती नाही पकडी, ती नाही पकडी, तू पक घे.
पण राहू उभी जा मामाजवळ. त्या दोघांचा काढ.
काय सांगत आणि उचलून घे लगे, उचलून घेतलं, उचलून घे. शिवाय नेमकी यायलाच व्हायचं होतं का?
लाव परत लाव, ह्याच्यावर लाव. लाव लाव लाव.
ते होय ना, तो निघाला फक्त माग बस. होय ना, लवकर ये जाऊन. गाडी घे ना, गाडी चालू त्याच्याला.
दिन दिन दिवाळी गाय म्हशी.
गाडी काय तिकडे?
कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा? आई बापाचा. दही म्हातारे खोबऱ्याची वाटी घालतो.
हा हा, बघ दादा कसं वाजवतो. मग असं घ्यायचं चुक.
Shiva baby cat, baby cat.
इकडे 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 ना, इकडे इकडे लाईटी दे ना.
बाईची म्हणी यायची.
नाही वाली ना, चावत नाही मग. इक माझ्या घे ना तू, ती पण येईन म्हणजे इकडे. काय शिवा ते?
बेबी कॅट काय?
काय?
Baby cat. बस.
शांत बस. आ! भूत आलं, कोण आलंय? भूत कुठे? भूत शोली, भूत कुठे? भूत शोली, भूत आलंय, भूत आलंय. लाईटर भेटत नाही ना.
पोरं आहेत खाली ना, त्यांच्या अंगावर टाकतील मग.
शिवा मागे हो ना, शिवा
ते वरचं नीट पकड.
मागे हो, शवू शवू मागे हो. पकड ना रे.
अरे पाठीमाग होय बा, इकडे होय ना मोठे
थांब थांब बोल. थांब थांब. शौर्य बाजूला मेन गळत मग खाली वर पकडा रे जरा.
पेटले ना.
शिवा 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 तिकडे भूत आहे.
कोणता घरात
त्याला म्हणलं इकडे रस्ता जॅम होती म्हणजे जवळ
ते लगेच नाही आपण सोडायचं, पेटून द्यायचं आधी चांगलं.
ए इकडे ये. इकडे ना मग इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघ, मामा काय करते, मामा काय करते बघ.
थांब थांब तुला नको तू धरू, ते हवा आहे ना. जातं का नाही काय माहिती बाई, मला तर भीतीच वाटते हवा.
ए फेकून दे गाडी. काय हातात धरते का?
सरशील माहिती सोड बरं.
उपटिंब
गाडी
ए शिवा,
ते तुआ
मेणबत्ती अशी संपायला लागली बाई.
अहो नाही ना ते जात.
ते हवा आहे ना लई, ते इथंच बसून जाईल. थांब. सोड बरं.
नाही जाणार तिथे ते हवस.
सोडतो एक मिनिट तू.
जाय.
नाही जाणार हवस.
होय, इकडे घे, इकडे मध्ये जाईन घरा पुढे.
हे थांब बरं,
भरू दे ना, भरू दे ना मम्मी. नुसती सोडा ती.
असं असं करून सोड ना मग.
नाही नाही पडलं.
होय, दिवस गेलं.
आवाज येतो का याचा?
नाही नाही, सरळ वर जाते.
नाही, असंच होते.
सरळ जातो ते.
नाही नाही, घे तिथे.
किती लांब.
भेटलं भेटलं भेटलं.
इकडे ये, इकडे आण, इकडे घेऊन ये.
अरे ते एखाद्या बारीक पोरग ते जा.
नाही रे, हवाच नाही रे.
हो, पराता पराता तोडीत जाऊन थांबायला
ए, गाडी आली का?
ते जरा लांब आहे.
अरे तू जातो का त्याला आता?
बाळा, पळत पळत जा आणि सोडून दे.
परत परत जा सोडून दे आई.
ते काय ते काय फतक आहे का?
जा ना खाली, जा ना.
अहो, ते नाही भेटणार ते बघा ना.
थ्रो पडशील.
हा, पण ते लावतो पहिले याला.
त्याचं आहेच म्हणायला.
ए!
आणि त्याच्यात आपण त्याला अजून वर उडवायचे.
हा, नाही रे, राह. पकड, धर, पकड आणि सोड आता. आणि ते उद्या दोन तीन रिटर्न करून टाक.
ओय.
अरे अरे अरे
अरे अरे अरे.
अरे.